नारदानी व्यासांना निक्षून सांगितले की कृष्ण प्रेमात रंगून जाऊन आपण पुराण रचा, म्हणजे आपले व सर्वांचे कल्याण होईल. व्यास नारदाला म्हणाले, हे पुराण कसे लिहावे आपण मला सुचवा. नारद म्हणाले, महर्षे, आपण आपले स्वरूप विसरलात की काय? आपण समाधीत बसा व जे दिसेल ते लिहा. बहिर्मुख इंद्रिय अंतर्मुख केली की ती समाधी साधकाला ईश्वरापर्यंत पोहोचविते. ईश्वराशी एक होणे म्हणजेच समाधी होय. नारद जोपर्यंत भेटत नाहीत तोपर्यंत नारायणाचे दर्शन होत नाही. संसारात आल्यानंतर हा जीव आपले मूळ स्वरूप विसरतो. एखाद्या संतांची भेट झाली म्हणजे मग त्याला आपले मूळ स्वरूप कळते. व्यास नारायणालाही नारदाची आवश्यकता पडली होती. यानंतर नारद ब्रह्मलोकात निघून गेले. व्यासानी प्राणायामाने आपली दृष्टी अंतर्मुख केली तेव्हा हृदयात त्यांना बालकृष्णाचे दर्शन घडले. व्यासांना भगवंतांच्या सर्व लीलांचे दर्शन झाले होते. व्यासांना नारदांनी स्वरूपाचे भान करून दिले होते. त्याचा परिणाम असा झाला की व्यासांनी भागवत रचना केली. भागवतात तत्वज्ञान बरेच आहे, पण या पुराणाचा प्रधान विषय प्रेम आहे. इतर पुराणात ज्ञान, कर्म, आचार, धर्म इत्यादी विषय मुख्य आहेत, पण भागवतात मात्र प्रेम भक्ती प्रधान आहे. वाल्मिकी रामायण आचार प्रधान ग्रंथ आहे, तर तुलसी रामायण भक्ती प्रधान ग्रंथ आहे. वाल्मिकांना रामायण लिहूनही आपल्या जीवनात तृप्ती झाली नाही. भगवंताच्या मंगलमय लीलाकथांचे प्रेमपूर्वक वर्णन करण्याचे शिल्लक राहिले होते. म्हणून त्यांनीच कलियुगात तुलसीदासांच्या रूपात जन्म घेतला. हे सर्वांनाच माहिती आहे की साल किंवा पानापेक्षा झाडाच्या फळात अधिक रस असतो. भागवत रूप या रसपूर्ण फळाचे सेवन आपण मोक्ष मिळेपर्यंत सतत करीत राहा. जोपर्यंत जीव व ईश्वर यांचे ऐक्य होत नाही तोपर्यंत भागवत रसाचे पान करा. भागवताचा आस्वाद घेत राहा. अधिकारी साधकासाठी वेदांत आहे, सर्वांसाठी सोपा नाही. वेदांत त्याग करावयाची आज्ञा देतो. वेदांत म्हणतो, सर्व संग परित्याग करून भगवंताचा शोध घ्या. पण संसारी जीवाकडून काहीच सुटत नाही. मग अशा संसारी लोकांसाठी कोणता उपाय आहे? होय आहे. त्याग करू शकत नसाल तर हरकत नाही, पण आपले सर्वस्व ईश्वराला अर्पण करा व अनासक्त राहून त्याचा उपभोग घ्या. जय जय राम कृष्ण हरी.